सुना है तेरे दिल पे मेरा कहीं ना कहीं नाम लिखा है।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
जय शिवराय, जय भीम भावनाने बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जो व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्ही व्हिडिओ बघितला त्याच व्हिडिओचा मी तुम्हाला आज ट्युटोरियल देणार आहे. ते व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला, ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण KineMaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे KineMaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे काही व्हिडिओ मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथे मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या I D स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं बी तर तुम्हाला आपलं चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता वरती KineMaster Rahul Pathare click केल्याच्या नंतर जे मी KineMaster यूज करतो त्या KineMasterवरती तुम्ही पोहोचून जाशाल आणि KineMaster तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण मला फॉलो नसेल केलं इंस्टाला तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की नंतर तुम्ही विसरून जाता. तर चला जरा वेळ न घालवता पण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ओके, तर गाईज आपल्याला KineMaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून एक नंबरचा सोळा पॉईंट नऊचा हा रिसोर्स सिलेक्ट करून टाकायचा आहे. रिसोर्स सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलेला आहे, तो background video P N G तुम्हाला ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता ही वाली बॅकग्राऊंड पी एन जी तुम्हाला ॲड केलेली करायची आहे. केल्याच्या नंतर इथं तुम्हाला कैची साईडच्या ऑप्शनवरती जायचं आहे. गेल्याच्या नंतर इथं बघू शकता याला अशा प्रकारे तुम्हाला झूम करून टाकायचं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे झूम करायचं आणि इथं तुम्हाला डबल मायनसचा ऑप्शन दिसत असेल इक्वलचं, यावरती क्लिक करून याला ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर जेवढा लंबा तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचा आहे तितका लंबाला घेऊन टाकायचं आहे. तर सिम्पली आपण वीस सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. तुम्ही तीस सेकंद किंवा पंधरा सेकंद जेवढा तुम्हाला बनवायचं असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. सिम्पली त्यानंतर तुम्हाला इथं लेअरचा ऑप्शन दिसत असेल, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं ज्यांचा पण कोणाचा तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचा असेल किंवा तुमचा स्वतःचा जर तुम्हाला तुमचा स्वतःचा फोटो ॲड करायचा आहे क्रॉप केलेला ज्याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह असेल. जर तुम्हाला फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करता येत नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे फोटोचा बॅकग्राऊंड कसा रिमूव्ह करायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करू शकता. ठीक आहे, तर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता याला असं झूम करायचं आहे.
आणि इथं तुम्हाला ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, इथं ॲडजस्ट केल्याच्या नंतर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवरती जायचं आहे आणि इथं डुप्लिकेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचं एक डुप्लिकेट घ्यायचं. डुप्लिकेट घेतल्याच्या नंतर बघू शकता थ्री डॉटवर जायचं आणि याला सेंड टू बॅक करायचं आहे, जेणेकरून हा डुप्लिकेट मागे जाईल आणि याला असं तुम्हाला झूम करायचं. ठीक आहे, इथं बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला क्रॉपिंगचं ऑप्शन दिसत असेल, क्रॉपिंगवरती यायचं आहे, सेपमध्ये जाय, मास्कला इनेबल करायचं आहे, सेपमध्ये जायचं आहे, गो दोन नंबरचा सेप घ्यायचा आणि याची जी लेंथ आहे पंचवीसवरती तुम्हाला ठेवायची. ठीक आहे, परत तुम्हाला एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, त्यावरती पण तुम्हाला कॅ क्रॉपिंगवरती जायचं आहे, मास्क इनेबल करायचं आहे, सेपमध्ये जायचं आहे, दोन नंबरचा सेप घ्यायचा आहे आणि पंचवीसवरती याला पण ठेवायचं. ठीक आहे, जेणेकरून अशा प्रकारे इथं दिसेल. ठीक आहे, तर आपण थोडासा जो मागला फोटो आहे तो जास्त मोठा झालेला आहे, तो थोडासा छोटा करून घेऊया आणि त्याला असं इकडं सरकून घेऊया. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे एकदम परफेक्टपणे बघू शकता. टाईम लागला तर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे झाला पाहिजे. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मागल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं, एकदा क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता अल्फाचा ऑप्शन दिसत असेल, अल्फावरती यायचं, नीचे जी लेंथ आहे ही तुम्हाला पंच्याण्णव पंचावन्न सॉरी पंचावन्नवरती ठेवायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे पंचावन्न पंचावन्नवर ठेवायची. ठीक आहे, पंचावन्नवर. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक सिम्पली व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर इथं बघू शकता खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगवरती येऊन स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ तो ऑफ करून टाकायचा आहे. ऑफ केल्याच्या नंतर परत तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आणखीन एक तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर तुम्हाला खाली ब्लेंडिंग दिसत असेल, ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ ऑफ करायचा आहे. लेअरमध्ये जायचं आहे, परत मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक बॉर्डर पेज दिलेली आहे, ती बॉर्डर पेज तुम्हाला सगळ्यात पहिले आता ॲड करून टाकायची. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन फुल स्क्रीन करायचे आणि याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घ्यायची. त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं बघू शकता एक मी लिरिक्स व्हिडिओ दिलेला आहे, तो लिरिक्स व्हिडिओ ॲड करायचा आहे. आणि लिरिक्स व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं बघू शकता खाली ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर थोडंसं पुढं यायचं आहे. पुढं आल्याच्या नंतर इथं बघू शकता हा व्हिडिओ इथं तुम्हाला खाली स्क्रॉल करून टाकायचा. ठीक आहे, इथं बघू शकता इथं स्क्रॉल करायचं आहे अशा प्रकारे. स्क्रॉल केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, परत तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे, जेणेकरून समोरच्याला समजेल की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. तर बघू शकता इथं तुम्हाला मी व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला आहे, थोडासा प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे.
सुना है तेरे दिल पे मेरा कहीं ना कहीं नाम लिखा है।
तर याची जी लेंथ थोडीशी जास्त झालेली आहे, आपण याला थोडंसं छोटा करूया. ठीक आहे, बघू शकता इकडे सरकून. आणि इथं आता तुमचा व्हिडिओ बनवून पूर्ण रेडी झालेला. सिम्पल तुम्हाला इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि या व्हिडिओला तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.